हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत सन मराठी या वाहिनीवरील तुमची लाडकी मालिका जुळली गाठ ग याचे काही खास क्षण. आज आपण घेऊन आलो आहोत जुळली गाठ ग मधला सगळ्यात धडाकेबाज, सगळ्यात पॉवरफुल आणि लोकांची मनं जिंकणारी, म्हणजेच आपल्या लाडक्या प्रेक्षकांची मनं जिंकणारी सावी मुजुमदारची एंट्री. आणि चक्क ती कडक लक्ष्मीचं रूप घेऊन आता तिची एक जबरदस्त एंट्री होणार आहे. हे BTS footage एकदम मस्त आहेत. याच्यामध्ये तुम्हाला डान्स बघायला मिळणार आहे, मस्ती आहे, मैत्री आहे आणि सेटवरची धमाल एनर्जी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आज सगळं काही तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरू करूयात आपल्या कडक लक्ष्मीचा स्पेशल BTS. तर आपल्याला आपण बघितलंच आहे की जुळली गाठ ग मध्ये जो सध्या ट्रॅक चालू आहे तो थोडासा प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त करत होते की सावी ही धाडशी दाखवावी, सावीने आता स्वतः पाऊल उचलून मुजुमदारांना धडा शिकवावा आणि अखेर त्यांची ही इच्छा आता चॅनल पूर्ण करणार आहे असं आपल्याला वाटतंय. कारण नुकताच नवीन प्रोमो आला आणि प्रेक्षकांमध्ये आनंदाची लाट पसरली आहे. जुळली गाठ ग मध्ये सध्या जबरदस्त ट्रॅक चालू आहे. प्रेक्षकांची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. सावी आता काय करणार, ती कशी लढणार, एवढं म्हणेपर्यंत सावीची आता चक्क कडक लक्ष्मी या रूपात मुजुमदार वाड्यात एंट्री होणार आहे. 2 दिवसापूर्वीपर्यंत ज्याला तिच्या नवऱ्याने म्हणजेच धैर्याने सावीला फसवलं होतं, खोटं नाटक करून भाऊंच्या जमिनी हडपण्याचा प्रयत्न केला होता, ती सावी काय करेल असं मुजुमदारांना एक वाटत होतं. ते बेसावध होते. पण आता सावीने जी एंट्री घेतली आहे त्यामुळे सगळ्या मुजुमदारांना नक्कीच तिनं घाम फोडलाय. कडक, थेट आणि आपल्या हक्कासाठी लढणारी सावी आत्ता आपल्याला बघायला मिळते. शूटिंग सुरू होताच सगळ्यात आधी लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे तो महाकाय घोड्यांचा रथ आहे. खूप सुंदर रथ आहे, खूप छान सजावटी आहे आणि रथावर उभी असलेली ती सावी, तिच्या हातात एक स्क्रिप्ट आहे आणि चेहऱ्यावर एक हटके ॲटिट्यूड आहे. कारण ऑब्व्हियसली तिला आता मुजुमदारांना धडा शिकवायचा आहे आणि तोंडावरती चिरफाड स्माईल आहे, डोळ्यांवर स्टायलिश गॉगल आहे, एकदम अशी बॉस लेडी आहे अशा वाईब्स ती देते. मुजुमदार वाड्यात ती एंट्री करतात सगळ्यांचे चेहरे पडतात, सगळ्यांना अक्षरशः घाम फुटतोय आणि चक्क इरा धैर्य देखील घाबरतायत. कारण सावी ही भाऊंची नात आहे, त्यामुळे तिला लिगली पण बऱ्याच गोष्टी माहिती आहेत आणि आता नक्की ती काय करणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. शॉक आहे, आदर आहे, घाबरलेत सगळे आणि एक्साइटमेंट आहे, असं सगळ्याचं मिश्रण असल्यामुळे येणारे काही एपिसोड्स धमाल करणार आहेत तेवढं मात्र नक्की. त्यात रीना आणि परागची दोस्ती, या दोघांनी खरंच यांना मानलं पाहिजे की यांनी यांची मैत्री निभावली आहे. चक्क सावी रथातून येत असताना हे दोघं त्या रथासमोर त्या गाण्यावरती अशा डान्स करतायत की लिटरली सर्वांना वेड लावून सोडतील. पराग तिच्या अंगावरती त्या रथाच्या समोर फुले उधळताना आपल्याला पाहायला मिळतोय. दोघंही सावीच्या जिंकण्याचा आनंद जणू खरंच अनुभवत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
पुढे तसंच फुलांचा वर्षाव, फुलांचा शॉवर सावीवरती केला जातोय. रीना तर मागे उभी राहून धम्माल डान्स करते. ही तिघांची बॉन्डिंग सेटवर आणि ऑफ स्क्रीन भन्नाट आहे हे आपण पाहिलेलंच आहे. आता सीन कट झाला, कट झाल्यावरती कोणी डान्सवर हसतंय, पुन्हा पुन्हा टेकसाठी तयारी करतंय, तर सावी स्वतः तिची स्क्रिप्ट हातात घेऊन पुन्हा आपल्याला कसं याच्यामध्ये चांगलं करता येईल याच्याकडे सगळेजण प्रयत्न करत आहेत. या सगळ्यांचे ऑनस्क्रीन वाद असतील, ऑनस्क्रीन भांडणं असतील, पण कट झाल्यावरती त्यांच्या एकमेकांमधला जो आदर आहे, रिस्पेक्ट आहे, त्याचबरोबर त्यांच्यात खेळीमेळीचं वातावरण आहे हे आपल्याला दिसून येतं. त्यामुळे कॅमेराच्या पलीकडं हे कलाकार किती एकमेकांना अटॅच आहेत हे आपल्याला पाहायला मिळतं. त्या ज्येष्ठ अभिनेत्री सुरेखा कुडची या देखील आपल्याला या BTSमध्ये पाहायला मिळतात आणि त्या देखील आपल्या सहकलाकारांसोबत, ज्युनियरसोबत किती छान वागतात, किती छान त्यांचा सेटवरती वावर आहे, या सगळ्याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. सगळेच आर्टिस्ट असतील, टेक्निशियन असतील, लाईट बॉय, कॅमेरामॅन, सगळेच जण अगदी फुल जल्लोष आहे, कारण गाणी वाजतायत आणि प्रत्येकालाच त्या गाण्यावर नाचायचं मन करतंय. मग सिक्वेन्स येतो ज्यात संगीत सुरू होतं आणि मग सावी स्वतःवरचा कंट्रोल हरवते आणि चक्क ती त्या रथावर उभी राहते, डोळ्याला गॉगल आणि जसं येईल तसं नाचायला सुरुवात करते. सेफ्टी सेफ्टी, हळू नाचा असं आपल्याला डायरेक्टर ओरडताना देखील आपल्याला दिसतात आणि बाकी सगळे हसायला लागतात. पण कडक लक्ष्मी कंट्रोल कुठे ठेवणार, त्यामुळे सावी बिनधास्तपणे ती नाचत असते. संपूर्ण सेटवरची एनर्जी लेवल अगदी कडाक्याची असते. हे फक्त सीन शूट पुरतं नाही, एक उत्सव आहे आणि एक विजयाचा क्षण आहे आणि हो, एक मैत्रीचा आनंद देखील आहे. सावीचा हा ॲटिट्यूड पाहून प्रेक्षक देखील आता भारावून गेलेत. खरंच रथ तयार करताना प्रॉपर्टी टीमने खूप तास काम केले आणि खूप मेहनत घेतली असं दिसून येतं. तसेच सीनमध्ये जे ढोलताशा वाजतायत ते खरंच इतकं लाईव्ह वाजवलं गेलंय की एनर्जी अगदी वाढून जाते, आपल्यालाही त्यावर थिरकावंसं वाटतं. तर मंडळी, ही होती जुळली गाठगं मधल्या सावी म्हणजेच आपल्या लाडक्या पायलची रथावरची भव्य एंट्री. सेटवरचा हा उत्साह, ती दोस्ती आणि कलाकारांची मेहनत यामुळेच आपल्याला स्क्रीनवर रोज एक चांगलं छान जादू दिसते. जर हा BTS video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला सावीचा हा कडक लक्ष्मी अवतार कसा वाटला हे देखील आम्हाला जाणून घेण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. भेटूयात पुन्हा एकदा धमाल BTS सोबत, तोपर्यंत काळजी घ्या. जय महाराष्ट्र.